कर्जत तालुक्यात बंद घर फोडून पसार झालेल्या सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. त्याने कर्जत आणि राशीन अशा दोन ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली असून चोरीचे सोने विकत घेणाऱ्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कोहिनूर सोल्जर जवान काळे आणि अशोक बबन भोसले असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. कर्जत तालुक्यातील जलालपूर येथील राघू पांडू लकडे यांचे बंद घर फोडून दोन लाख सत्तावन्न हजारांचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले. या संदर्भात कर्जत तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यांचा समांतर तपास गुन्हे शाखेने हाती घेतला. तांत्रिक विश्लेषणात हा गुन्हा कोहिनूर भोसले याने केल्याचे समोर आले. तो कर्जत येथील बसस्थानकात येणार आहे अशी खात्रीशीर माहिती झाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून आरोपीला ताब्यात घेतले.
असे थांबा.
त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने चोरीचे दागिने भोसले याला विकल्याची माहिती दिली. पोलिसांनी भोसले यालाही ताब्यात घेतले असून आरोपीकडून एक लाख आठ हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहे.
मागील काही दिवसापासून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने घटनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला कर्जत बसस्टँड या ठिकाणी आरोपी नामे कोहिनूर उर्फ सोल्जर काळे हा येणार असल्याची माहिती मिळाली होती.
असे थांबा.
त्याप्रमाणे पथकाने जाऊन कोहिनूर सोल्जर काळे यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण तीन घरफोडीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिलेली आहे. त्याने हा गुन्हा त्याचा साथीदार जग्गू भोसले राहणार खोरवाडी तालुका दौंड याच्या मदतीने केल्याची माहिती दिलेली आहे. तसेच त्याचा जोडीदार अशोक बबन भोसले राहणार कासारी याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने त्याने विल्हेवाट लावण्याकरता दिलेले होते. त्याप्रमाणे अशोक बबन भोसले यालाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं सोन्या चांद सोन्या चांदीचे एकूण एक लाख आठ हजार रुपयाचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे आणि कर्जत पोलीस स्टेशनचे तीन घरफोडीचे गुन्हे हे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहेत.